Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी एक मोठं विधान केलं आहे. लोकसभा निवडणुकाआधी नितीन गडकरींना पंतप्रधान पदाची ऑफर देण्यात आली होती. विरोधी पक्षातील एका बड्या नेत्याने मला पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, मात्र मी ती नाकारली. मला कोणत्याही पदाचा मोह नाहीये असं म्हणत मी ती नाकारली, असं नितीन गडकरी यांनी सांगितलंय. नागपूरमधील पत्रकारिता पुरस्कार सोहळ्यात नितीन गडकरी यांनी हे विधान केलंय. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे यांच्यावर थेट तोफ डागल्यामुळे राज्यात चर्चेचं असलेले बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी आजपासून ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणास पाठिंबा देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावे अशी मागणी करत आमदार राऊत यांनी आजपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. राज्यातील जास्तीत जास्त आमदारांनी विशेष अधिवेशन घेण्यासाठी मागणी केल्यास अध्यक्षांना अधिवेशन घ्यावेच लागेल. त्यासाठी समाज बांधवांनी सर्व आमदारांकडे जाऊन अध्यक्षांना पत्र देण्याची विनंती करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. तसेच जर सर्वच पक्षांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केला तर सरळ पाच कोटी मराठ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीवरच बहिष्कार घालावा असे आवाहनही आमदार राऊत यांनी ठिय्या आंदोलनादरम्यान केलं आहे. मात्र सत्ताधारी पक्षांसोबत असलेल्या आमदारांचे हे ठिय्या आंदोलन राज्यात चर्चेचा विषय बनला आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे आपल्या स्वातंत्र्याचा लढा लढत असताना ते भंडारा शहरातील खामतलाव चौक येथे आले होते. दरम्यान जवळील बजरंग चौक या ठिकाणी सुद्धा त्यांनी भेट दिली होती. त्यावेळी बजरंग चौकातील जय बजरंग गणेशोत्सव मंडळाच्या मानाच्या गणपतीची ख्याती खूप कमी होती. मात्र लोकमान्य टिळकांचे भंडाऱ्यात त्यावेळच्या आगमनानंतर सदर मंडळाच्या आणि आजच्या असलेल्या मानाच्या महागणपतीची व्याप्ती वाढली आहे. गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात विविध उपक्रमातून जय बजरंग गणेशोत्सव मंडळ संदेश देण्याचे कार्य आजतागायत अविरतपणे करीत आहे. यावर्षीचे मंडळाचे एकशे दोनवे वर्ष असून मंडळाने बजरंग चौक येथील हनुमंत मंदिरासमोर असलेले तीनशे वर्षापेक्षा जास्त जुन्या महाकाय पिंपळाच्या झाडाखाली चबुतऱ्यावर आकर्षक सजावट करून नऊ फुटाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. तुकारामाच्या अभंगातील ओळीन्वये वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे यानुसार वृक्ष संवर्धनाचा संदेश सदर मंडळाकडून देण्यात आला आहे. लोकमान्य टिळकांचा गणेशोत्सव साजरा करण्याचा जो उद्देश होता तो मंडळ साध्य करीत असल्याने भंडारा शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचा जय बजरंग गणेश मंडळ वारसा जपत आहे.
या मंडळाला आज एकशे दोन वर्ष पूर्ण झाली.
तसेच या बजरंग चौक स्थित पिंपळाच्या झाडाला जवळजवळ साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानेच यावर्षी आम्ही एक वृक्ष संवर्धनाचा आणि ऐतिहासिक वारसा जपण्याचा एक मानस धरून आणि तो मानस तो मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून गणेश मूर्तीची स्थापना पिंपळाच्या झाडाखाली केलेली आहे. त्या त्यातून आम्हाला लोकांपर्यंत एकच संदेश पोहोचवायचा आहे, जसं यावर झाडाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तसं प्रत्येकाने आपल्या घरी एक झाड लावून त्या झाडाचं संगोपन करावं आणि जमेल तितकं त्याचं संगोपन करून या सृष्टीसाठी आपलं काहीतरी योगदान द्यावं, ही आमची यातून संकल्पना आहे.
सर्वत्र गणेशोत्सव उत्साहात व विविध उपक्रमांद्वारे साजरा होताना दिसत आहे. मात्र जाती धर्माचे भेदभाव बाजूला ठेवत एकात्मतेच्या संदेशाचे पालन करत दौंड तालुक्यातील पांढरेवाडी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राहुल दादा कुल मित्र मंडळ या गणेश मंडळाने विविध जाती धर्माचा एकोपा जोपासत पांढरेवाडी गावातील सय्यद वस्ती येथील मुस्लिम कुटुंबांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करून पंचक्रोशातील जनतेला सामाजिक एकतेचा संदेश दिला. पांढरेवाडी गावाची परंपरा आहे मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिन्यात रोजा रफ्तारसाठी सर्व हिंदू समाज हा मुस्लिम समाजाला रोजा रफ्तार करण्यासाठी फळं फ्रूट आणून रोजा रफ्तार करतात. तसेच घटस्थापना, नवरात्रोत्सव तसेच आषाढी एकादशी वेळी मुस्लिम समाज हा हिंदू समाजासाठी फराळ व फ्रूट घेऊन उत्सव साजरा करतात. यामधून एक सामाजिक एकोपा असल्याचं गावात दिसून येतं. यावेळी आरतीसाठी ग्रामस्थ उपस्थित होते. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शासकीय निवासस्थान वर्षा येथील श्री गणेशाचे दर्शन घेतले. या प्रसंगी उपराष्ट्रपती जगदीश धनखड व त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनखड दाम्पत्याचे स्वागत केले, तसेच त्यांचा श्री गणेशाची मूर्ती देऊन सत्कार देखील केला. या प्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांच्या पत्नी वृषाली शिंदे उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामती दौऱ्यावर आहेत. पहाटे सहा वाजल्यापासून अजित पवार यांनी बारामती शहर आणि परिसरातील विकास कामांची पाहणी करत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. कन्हेरी येथील वन उद्यान, जळोची येथील बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील प्रकल्प मॅग्नेट, नवीन व्यावसायिक संकुल आदी कामांना भेटी देत अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात.
भाजपने नांदेड उत्तरमधून शिंदे गटाच्या आमदाराविरोधात विधानसभेची तयारी सुरू केली आहे. भाजपच्या या भूमिकेवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजपने महायुतीचा धर्म पाळावा, व्यक्तिगत दुश्मनी कुणी काढू नये असं बालाजी कल्याणकर म्हणाले आहेत. वैयक्तिक दुश्मनी काढायची असल्यास मी देखील तयार आहे. आम्ही उठाव केल्यामुळे महायुतीचे सरकार बनलं आहे. तसेच मी शांत आहे तोवर चांगला, मात्र माझे विचार बदलले तर मी अवघड आहे, अशी प्रतिक्रिया देत आमदार बालाजी कल्याणकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हदगाव तालुक्यातील मौजे तामसा येथे आज तहसीलदार विनोद गुंडमवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे यांच्या वतीने संपूर्ण तामसा शहरामध्ये रस्त्यांमध्ये कुठे अडथळा निर्माण होणार नाही, तसेच रस्त्याच्या मधोमध इलेक्ट्रिक लाईटचे तारे असतील तर त्यांना हटवण्याच्या सूचना देण्यात आल्या. विसर्जन स्थळाची पाहणी करण्यात आली व विसर्जन करत असताना मंडळांकडून काही मंडळी पाण्यामध्ये जाऊन गणपती विसर्जन करत असतात, त्यामुळे यावर्षी क्रेनच्या सहाय्याने गणेश विसर्जन करण्यात येणार आहे, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. राज्यात हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देण्याचा सरकारचा इरादा आहे. असे झाले तर मराठवाड्यातील संपूर्ण मराठा समाज अवघडपणे ओबीसीत येईल. मराठा समाजाला ओबीसीत घेण्यास छगन भुजबळ यांनी विरोध केला होता. अशा परिस्थितीत भुजबळ हे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील का, असा सवाल आरक्षण अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी केलाय. जळगाव जिल्ह्यात अकरा आणि तेरा वर्षीय दोन सख्या बहिणींवर अत्याचाराची धक्कादायक घटना समोर आली आहे. दहा सप्टेंबर ते अकरा सप्टेंबरच्या दरम्यान या नराधमांनी दोन्ही अल्पवयीन सख्या बहिणींवर दोन वेळा अत्याचार केला आहे. धरणगाव पोलीस ठाण्यात बाल लैंगिक अत्याचार अधिनियम कायद्यानुसार संशयित आरोपी विनोद बोरेला याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद हुसेन बोरेला असे नराधमाचे नाव असून त्याला धरणगाव पोलिसांनी अटक केली आहे. अत्याचार केल्यानंतर घरात कुणाला सांगितले तर दोघांना मारून टाकण्याची धमकी देखील आरोपीने दोन्ही मुलींना दिल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. दरम्यान पीडित मुलींनी हा प्रकार त्यांच्या आईला सांगितल्यानंतर तिच्या आईने थेट धरणगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली व संशयित आरोपी विनोद बोरेला याच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार धरणगाव पोलीस ठाण्यात बाल लैंगिक अत्याचार अधिनियम कायद्यानुसार संशयित आरोपी विनोद बोरेला याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन असलेल्या दोन सख्या बहिणींवर अत्याचाराच्या घटनेने जळगाव जिल्हा हा पुन्हा हादरला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.